नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. सर्वात प्रथम मी कर्नल पुरोहित यांनी जे स्टेटमेंट ट्रायल कोर्टासमोर दिलेलं आहे त्या संदर्भात एक व्हिडिओ केलेला होता. तो व्हिडिओ जेव्हा मी पहिल्यांदा अपलोड केला तेव्हा त्यातले मला वाटतं पहिली काही पंचवीस ते तीस सेकंद ही तुम्हाला ब्लँक दिसतात आणि ही जी चूक आहे ती सावरण्यासाठी म्हणून मी योग्य तो व्हिडिओ पुन्हा अपलोड केलेला आहे. तुम्ही जर का आता युट्यूबवरती हा जर माझ्या चॅनेलवरती येऊन व्हिडिओ बघत असाल तर तो जो दुसऱ्यांदा अपलोड केलेला आहे तो बघावं अशी तुम्हाला विनंती करते. तसदीबद्दल क्षमा मागते. व्हिडिओ प्रोसेसिंग जे आहे त्याचे एडिटिंग मी सध्या शिकते आहे, त्याच्यामुळे काही चुका माझ्या हातून होतात आणि अनवधानाने राहून जातात, त्याबद्दल तुमची क्षमा मागते. हा जो व्हिडिओ मी बनवते आहे तो पुरोहितांनी जे स्टेटमेंट ट्रायल कोर्टासमोर दिलेला आहे त्याचा नेमका अर्थ काय, तो अर्थ आज आपण समजून घेणार आहोत आणि हा अतिशय महत्वाचा विषय आहे. पुरोहितांनी आपल्या स्टेटमेंटमध्ये काय म्हटलेलं आहे आणि जे वर्तमानपत्रामध्ये छापून आलंय त्याबद्दल ते मी तुम्हाला वाचून दाखवते, कारण मला मूळ स्टेटमेंट अजूनही वाचायला मिळालेलं नाहीये. तर वर्तमानपत्रांनी जे छापलं त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे, Karkare and Paramvir Singh were time and again forcing me to give out the details of my intelligence network and list of my sources and assets who had assisted me in mapping SIMI, I S I and Doctor Zakir Naik's activities. I refuse to divulge my source network as it is against the basic ethos of intelligence, stated Purohit. हे जे विधान जे आहे हे विधान कोणालाही स्तंभित करणार आहे आणि म्हणून त्याच्याबद्दल थोडीशी जास्त माहिती घेण्याची गरज आहे. त्या मित्रांनो, ह्या सगळ्या केसमध्ये आपण एक गोष्ट बघितली, मी गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितली की ऑगस्ट दरम्यान जी राष्ट्रवादीची एक बैठक झाली त्या बैठकीमध्ये शरद पवारांनी म्हणून दाखवलं की कुठेही बॉम्बस्फोट झाला की ताबडतोबीने मुस्लिमांच्या मागे लागू नका, हिंदू दहशतवाद्यांचाही छडा घ्या. ते म्हटल्यानंतर साधारणपणे एक महिन्यांनी म्हणजे सप्टेंबर एकोणतीस रोजी मालेगावमध्ये बॉम्बस्फोट झाला आणि त्यानंतर एक महिन्यांनी पवार साहेबांनी जे काही सांगितलं त्यानुसार कृती झाली का काय मला माहिती नाही, परंतु पुरोहित यांना एकोणतीस ऑक्टोबर रोजी कसं ताब्यात घेण्यात आलं त्याविषयी मी सविस्तर माहिती माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. हे सगळं जे घडतंय त्याच्या सोबतीने त्या वेळेला गृह मंत्रालयामध्ये टेररिझम, दहशतवाद ह्याच्या संबंधात मधल्या ज्या ज्या मॅटर्स असतात त्या बघणारे अ, जे अधिकारी होते आर व्ही एस मणी यांनी ह्याच्यावरती एक सविस्तर पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्याच्यात त्यांनी एक प्रसंग जो उद्धृत केलेला आहे तो असा की तत्कालीन गृहमंत्र्यांच्या केबिनमध्ये एक दिवस त्यांना पाचारण करण्यात आलं आणि त्यांनी बघितलं की ते तिथे पोचले त्यावेळेला मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री श्री दिग्विजय सिंग आणि एक अधिकारी तिथे होते. त्यांच्या एकंदर बोलण्यावरून आणि प्रश्न विचारण्याच्या पद्धतीवरून ते I P S अधिकारी असावेत असा माझा समज झाला असं मणी यांनी सांगितलं. त्यानंतर मग हे अधिकारी जे आहेत तेच करकरे होते हे मणी यांच्या कालांतराने लक्षात आलं. तेव्हा एक गोष्ट लक्षात अशासाठी राहिली त्यांच्या की करकरे हे महाराष्ट्र राज्यामध्ये I P S म्हणून सेवारत होते, मग शेजारच्या राज्याच्या मुख्यमंत्र्याबरोबर ते गृहमंत्र्यांकडे का आलेले होते असा प्रश्न आर व्ही एस मणी यांनी उपस्थित केलेला आहे. ह्याच्याच सोबत एक एक थोडासा त्याचा रेलेव्हंट असलेला एक दुसरा तपशील तुम्हाला देणार आहे. ते कितपत एकमेकाशी जोडले गेलेले आहेत हे मला माहिती नाही, परंतु असं सांगितलं गेलं की करकरे यांना ते जे मग तपास करत होते मालेगाव बॉम्बस्फोटाचा त्यावेळेला सुद्धा श्री दिग्विजय सिंग यांचा एक फोन आलेला होता आणि तो फोन काय होता, कसा होता ह्याच्याबद्दल आज आपल्याकडे माहिती उपलब्ध नाहीये. तेव्हा करकरे आणि त्यांचं एटीएस असेल किंवा ठाण्याचे जे प्रमुख पोलीस प्रमुख होते त्यावेळेचे परमवीर सिंग यांनी ज्या पद्धतीत ही सगळी खटल्यांची मालिका जी आहे ती अशा पद्धतीमध्ये हँडल केली त्याच्यावरती अनेक प्रश्न उपस्थित होतात मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये जो पुरोहित यांनी आता जे त्यांचं स्टेटमेंट मी तुम्हाला वाचून दाखवलं ते अतिशय महत्वाचं आहे. मी सांगितलं त्याप्रमाणे देशामध्ये अनेक प्रकारच्या इंटेलिजन्स युनिट्स असतात आणि त्याच्यामधले प्रमुख जे आहेत ते इंटेलिजन्स ब्युरो आहे, रिसर्च अँड अनालिसिस विंग आहे आणि मिलिटरी इंटेलिजन्स ही तीन अत्यंत महत्वाची युनिट्स असतात. करकरे साहेब असं म्हटलं जातं की त्यांनी इंटेलिजन्स ब्युरोमध्येही काम केलेलं होतं आणि विकिपीडियामध्ये त्यांच्या नावाने ही बाब मलाही माहिती नव्हती, परंतु विकिपीडियामध्ये हे नमूद केलेलं आहे की रॉच्या वतीने ते एका परदेशामध्ये कार्यरत होते. पण त्याचाच अर्थ असा की अशा पद्धतीने जेव्हा एखादा मनुष्य काम करतो त्यावेळेला इंटेलिजन्स एजन्सी कुठचीही असेल त्यांचं जे एकंदरीतच कार्यपद्धती आहे ती कार्यपद्धती ही करकऱ्यांना तपशिलात माहिती असायला पाहिजे. त्यांच्यासाठी त्यांचं जर का प्रशिक्षण झालेलं नसेल तर ते अशा पद्धतीने काम करूच शकले नसते. तेव्हा अशा माणसाला दुसरा एखादा इंटेलिजन्स ऑफिसर जो असतो तो ऑफिसर कशा पद्धतीने काम करतो ह्याची संपूर्ण कल्पना असायला पाहिजे. एकंदरीतच इंटेलिजन्स एजन्सीमध्ये एक सुटसुटीतपणा असावा. तर प्रत्येक अधिकाऱ्याला एक सूट दिलेली असते, तो जे त्याचे खबरे तयार करतो किंवा त्याच्यासाठी काम करणारी मदतनीस मंडळी तयार करतो, त्याचे सगळे तपशील त्यांनी वरिष्ठांना सुद्धा दिले नाही तरी चालतात. फक्त त्याची व्हेरॅसिटी जी आहे ती व्हेरॅसिटी तपासून पाहण्याची किंवा एकच आलेली माहिती ही अनेक सूत्रांकडून ती तशीच आहे का ह्याचं काम मात्र एजन्सी जरूर करत असते. तेव्हा अशा पद्धतीने ज्या एजन्सीचं संपूर्ण काम चाललेलं असतं त्यांना माहिती असायला पाहिजे होतं करकऱ्यांना की इंटेलिजन्स एजन्सीमध्ये काम करणारा माणूस जो असेल तो आपले खबरे आणि आपले जे मदतनीस आहेत त्यांच्याबद्दल कधीही वाच्यता करत नाही. आणि असं असताना सुद्धा करकरे यांनाही माहिती हवी होती आणि ती पुरोहितांच्या तोंडून वदवून घ्यायची होती. ही महत्वाची बाब जी आहे ती पुरोहितांनी आपल्याला समजून सांगितलेली आहे. तर प्रश्न असा पडतो की करकऱ्यांना जर का ही माहिती हवीच होती आणि ती जर का ऑफिशियल कामासाठी माहिती हवी होती, सरकारी कामकाजासाठी माहिती होती, तर करकऱ्यांना हे माहिती असायला पाहिजे की दोन एजन्सीमध्ये समन्वय तर असतोच, त्यांना ही माहिती हवी होती तर त्यांनी एक ऑफिशियल पत्र पाठवायला पाहिजे होतं आणि ते पत्र पाठवून त्यांनी ही माहिती मागवायला पाहिजे होती. ती माहिती त्यांना मिळाली नसती असंही नाही, परंतु त्यांना त्याचा जो हेतू आहे तो हेतू स्पष्टपणे मांडावा लागला असता. परंतु हे सगळे उद्योग न करता असा हात तोंडात घेतो आपण म्हणतो तसं त्याप्रमाणे पुरोहितांना अटक करायची आणि मग त्यांच्यावरती दबाव आणायचा की तुमचे खबरे कोण आणि तुमचे मदतनीस कोण ह्याची मला संपूर्ण यादी द्या म्हणून. मला हा प्रश्न पडलेला आहे मित्रांनो की हे करकरे साहेब असतील किंवा परमवीर सिंग असतील, त्यांना हे खबरे आणि ऍसेट हवे होते कशासाठी? हवे होते कशासाठी? तुमचं जे काम आहे त्याच्यासाठी तुमचे खबरे तुम्ही तयार करायचे, तुमचे ऍसेट तुम्ही तयार करायचे असतात. तुम्ही एवढं विचारू शकता दुसऱ्या एजन्सीला, आमच्याकडे ही माहिती आलेली आहे, ही तुमच्याकडे असलेल्या माहितीशी व्हेरीफाय होते का, पडताळून बघा आणि आम्हाला सांगा, हे सांगू शकता. परंतु तुम्ही ज्या वेळेला सोर्सेस विचारता, ऍसेट्स विचारता, त्यांची सगळी तपशील विचारता, तेव्हा तुमच्या मनामध्ये निश्चित काळबेरा आहे याच्याबद्दल कोणालाही शंका असता कामा नये. तेव्हा अशा प्रकारे जर का पुरोहित यांनी हे जे स्टेटमेंट दिलेलं आहे कोर्टासमोर, एक लक्षात घ्या, पुरोहितांचा आर्मी अंतर्गत सुद्धा त्यांच्यावरती खटला भरला गेलेला होता आर्मी ऍक्ट नुसार, आणि त्याच्यामध्ये आलेल्या पन्नासहून अधिक साक्षीदारांनी पुरोहितांच्या चारित्र्याविषयी संपूर्ण निर्वाळा दिलेला आहे. त्याच्यामधून पुरोहितांची निर्दोष म्हणून सुटका झालेली आहे. अशा ह्या निष्कलंक लष्करी अधिकाऱ्याला तुम्ही ज्या वेळेला प्रेशराईज करत होता, त्यांच्यावर दबाव आणत होता आणि त्यांचा त्याच्यासाठी शारीरिक छळ करत होता, तो छळ कशासाठी चाललेला होता? पुरोहितांनी त्यांचे जे खबरे तयार केले होते, ऍसेट तयार केलेले होते, ते काय बघत होते? पुरोहित म्हणतात की I S I, I S I, Simi आणि डॉक्टर झकीर नाईक यांच्या संबंधामधली माहिती गोळा करण्यासाठी पुरोहितांनी जे जाळं उपलब्ध केलेलं होतं, निर्माण केलेलं होतं, त्याच्यासाठी अनेक वर्ष जावी लागतात मित्रांनो. इतकं सहजासहजी जाळी उभी राहत नसतात. हे जाळं जे आहे ह्याच्यामध्ये एटीएसला काय स्वारस्य होतं, कशासाठी तुम्ही तुमच्याकडे असलेला इंटेलिजन्स जो आहे तो अपूर्ण असेल तर तुम्ही त्याचा पूर्ण इंटेलिजन्स जो आहे तो तुम्ही मागवू शकला असता, परंतु तुम्ही ज्या पद्धतीमध्ये वागलात त्या पद्धतीमध्ये तुमच्या मनामध्ये काय होतं ह्याच्यावरती जरूर शंका येतात. आणि ही बाब इथेच थांबलेली नाहीये मित्रांनो. तुम्हाला आठवत असेल, बगाडे नावाचा एक जो कोणी पोलीस कॉन्स्टेबल का काय त्यांचा दर्जा काय आहे मला माहित नाही, पद कोणतं होतं, परंतु ह्या इसमाकडे आरडीएक्स दिलं गेलं. लक्षात घ्या, आरडीएक्स दिलं गेलं. तो चोरट्या मार्गाने देवळालीमध्ये एका ऑफिसरच्या घरापर्यंत पोहोचला. त्या घरामध्ये त्यांनी ते आरडीएक्स ठेवलं आणि ते जमिनीवरती काय ते पसरवण्याचा प्रयत्न केला. ही सगळी जी गोष्ट आहे त्याच्यासाठी एक साक्षीदार मिळाला आणि त्याला शंका आल्यामुळे या धावडेला ज्या वेळेला त्यांनी हटकलं तेव्हा धावडे तिथून सटकला. आणि मग ही जी संपूर्ण घटना आहे ती त्या पुरोहितांवरती जो आर्मीमध्ये जो खटला भरला गेला त्याच्यामध्ये त्याचे संपूर्ण डिटेल आलेले आहेत. त्यामुळे त्या पुरोहितांचा एक चतुर्वेदी नावाचा कोणी जो सहकारी होता त्याच्या घरामध्ये हा जो काही सगळा बनाव रचला गेला आणि त्याच्यानुसार पुरोहितांनी आरडीएक्स, लष्करातलं आरडीएक्स पुरवलं या बॉम्बस्फोटासाठी, हा आरोप करण्यात आलेला होता. आणि तो आरोप सिद्ध करण्यासाठी कल्पना करा तुम्ही, आर्मीचं जे संपूर्ण जी कॅम्प असतो त्या कॅम्पमध्ये कोणी असा तसा मनुष्य आतमध्ये जाऊ शकत नाही. ह्या माणसांनी आत प्रवेश मिळवला, त्याचं घर कुठे आहे त्याला माहिती होतं, ते कसं कळलं?
हे इतकं सहजासहजी कळत नाही कोण कुठे राहतो ते, आणि त्या घरामध्ये जाऊन छुप्या रीतीने तिथे आरडीएक्स ठेवायचं, या सगळ्याचा अर्थ काय होतो? कर्नल पुरोहित हे मिलिटरी इंटेलिजन्स मध्ये काम करत होते, त्यांचा आणि आरडीएक्सचा काहीही संबंध नाही. त्यांना त्यांच्या ड्युटीनुसार, त्यांच्या कर्तव्यानुसार त्यांना आरडीएक्सचा साठा मिळणं हे केवळ अशक्य होतं, केवळ अशक्य होतं. याचा अर्थ असा की मुंबई पोलीस ज्या पद्धतीने काम करत होते त्या काम करण्याच्या पद्धती, एटीएस ज्या पद्धतीने काम करत होते त्याच्यावरच शंका निर्माण होतात. मित्रांनो, ही सगळी जी मालिका आहे, हे जे पुरोहितांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे त्याच्याशी जोडून जर का ह्या गोष्टी आपण बघितल्या तर आपल्याला त्याच्यामधला जो खोडसाळपणा आहे आणि आचरटपणा आहे तो आपल्याला समजतो. आणि मग त्याचे जे अल्टिमेट हेतू जे होते त्या हेतूंवरती शंका कशी येते हे तुमच्या सहज लक्षात येईल. हे जे डॉक्टर झकीर नाईक आहेत, हे जे डॉक्टर झकीर नाईक आहेत ते नंतर पळून गेले. आठवत असेल तुम्हाला, मोदी सरकार सत्तेवर आल्यानंतर झकीर नाईक भारतामधून पळून गेले, कारण भारत सरकार त्यांच्या विरोधामध्ये मनी लॉन्डरिंगची म्हणजे काळा पैसा पांढरा करण्याचे ज्या सगळ्या कारवाया केल्या जातात त्याच्या अंतर्गत कारवाई करणार ह्याची कुणकुण सुद्धा कशी लागली, मला आश्चर्य तेच वाटतं. ती कुणकुण लागल्याबरोबर झकीर नाईक साहेब पळाले. आता ते मलेशियात जाऊन बसलेले आहेत. मलेशियाने त्यांना काय तो म्हणतात तो राजाश्रय दिलेला आहे, त्यांनी काय त्यांना तिथून हटकलेलं नाहीये. परंतु ह्या झाकीर नाईक यांची जर का चौकशी पुरोहित यांनी केली असेल आणि त्या संदर्भात माहिती मिळवली असेल तर ती माहिती करकऱ्यांना कशासाठी हवी होती, कशासाठी हवी होती हा प्रश्न आहे. एक लक्षात घ्या की सर्व ज्या इंटेलिजन्स एजन्सीज असतात त्यांच्याकडे जी माहिती येते त्यातली महत्वाची माहिती जी असते ती जर का शेअर करणं अत्यावश्यक आहे असं वाटलं तर एजन्सीज एकमेकांमध्ये ती माहिती शेअर करतात. जर मिलिटरी इंटेलिजन्सकडे या सर्व संदर्भामध्ये महत्वाची माहिती असेल तर माहिती दिली जाते, हस्तकाची माहिती दिली जात नाही आणि खबऱ्यांची माहिती कधीच दिली जात नाही, कधीच दिली जात नाही. परंतु हे जे अनैतिक काम आणि हे मी म्हणेन की अनऑथराइज, म्हणजे ज्याला खरं म्हणजे संपूर्ण एजन्सीच्या कामामध्ये कुठेही थारा नाही, कुठल्याही नियमानुसार करकरे यांनी हे करता कामा नये होतं, परंतु करकरे आणि परमवीर सिंग हे तेच करत होते असा जो आरोप पुरोहित यांनी केलेला आहे तो अत्यंत गंभीर आरोप आहे. आणि त्या सगळ्याचा जो ओघ आहे तो ओघ कशाकडे चाललाय हे लक्षात घ्या. खरं सांगायचं झालं तर मित्रांनो, ही सगळ्या केसमधून पुरोहित यांचं नाव आणि त्यांच्यावरचा चार्जशीट वजा होईल, बाहेर मागे घेतला जाईल अशी माझी काही वर्षांपूर्वी इच्छा होती, परंतु तो खटला पूर्ण चालवला जाईल असं सांगितलं तेव्हा माझं मन खट्टू झालेलं होतं. परंतु आपलं मन जरी खट्टू झालं मित्रांनो तरी सुद्धा या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला कळत नाही. आज त्या ट्रायल कोर्टासमोर पुरोहित उभे राहिल्यामुळे आणि ते स्टेटमेंट दिल्यामुळे या गोष्टी या न्यायालयाच्या पटलावरती आलेल्या आहेत आणि ती अत्यंत महत्वाची बाब आहे असं मला वाटतं. या सर्व प्रकरणामध्ये तत्कालीन गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्री असतील, त्यांच्या हाताखालचे अधिकारी असतील, त्याच्याबद्दलच्या इतक्या गोष्टी आर व्ही एस मणी यांनी आपल्या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत की मी त्याच्यावरती एक स्वतंत्र व्हिडिओ सुद्धा बनवू शकेन. मनीषा काय होती, आकांक्षा काय होती आणि ध्येय उद्दिष्ट काय धरून तत्कालीन गृह मंत्रालय चाललेलं होतं, ही फार चिंतेची बाब आहे मित्रांनो, अतिशय चिंतेची बाब आहे. आणि मग पुरोहित आज ज्या पद्धतीमध्ये ते स्टेटमेंट देत आहेत त्या स्टेटमेंट वरती तुम्ही आणि मी गंभीरपणे विचार करायला पाहिजे. इथून त्या स्टेटमेंटमध्ये आणखी काय गोष्टी लपलेल्या आहेत हे मी आता सांगू शकत नाही, कारण माझ्यासमोर स्टेटमेंट नाहीये. परंतु जर का मला अधिक गोष्टींचा जर का त्याच्यामध्ये छडा घ्यावा असा वाटला तर मात्र मी तो जरूर ह्याच्यानंतर घेईन. एकंदरीतच भारतामध्ये हिंदू दहशतवाद ह्या शब्दाला जन्म कोणी दिला तर तो युपीए सरकारने दिला. हिंदू दहशतवाद, दहशतवादाचा अर्थ काय असतो मित्रांनो, मला याच्यावरती आज बोलायचं आहे. एखादा सामान्य गुन्हेगार असेल एखाद आणि दहशतवाद ह्याच्यामध्ये फरक असतो. एक लक्षात घ्या तुम्ही, कुठचाही दहशतवाद कुठचाही दहशतवाद हा कुठल्या ना कुठल्या सरकारच्या आश्रयाशिवाय उभाच राहू शकत नाही, उभाच राहू शकत नाही. संपूर्ण जगामधलं एक उदाहरण दाखवा मला की ही एक दहशतवादी संघटना आहे आणि ती कुठल्याही सरकारच्या आश्रयाशिवाय, आशीर्वादाशिवाय आपलं काम करते असं होऊच शकत नाही, होऊच शकत नाही. आणि कुठलीही दहशतवादी जी घटना असते तिला काही ना काहीतरी राजकीय उद्दिष्ट असतं. कुठलं एक राजकीय उद्दिष्ट नसलेला दहशतवादी हल्ला करायला कुठलीही दहशतवादी संघटना मॅड नाही. ते पूर्ण विचारांती असे हल्ले ठरवतात. त्यांनी दहा हल्ले आयोजित केलेले असतात, त्या सर्वाची रेकी करतात, कसं करायचं काय करायचं त्याचं पूर्ण प्लॅनिंग त्यांच्याकडे तयार असतं. परंतु तो मुहूर्त आणि अल्टिमेटली तो निर्णय जो आहे तो काय राजकीय हेतू साध्य करायचा आहे त्याच्यावरती सगळं अवलंबून असतं. त्यामुळे हे जे हिंदू दहशतवाद जो आहे तर त्या हिंदू दहशतवादाला कुठलं राष्ट्र पोसत होतं हे तरी त्या युपीए सरकारने कधी सांगितलं का आपल्याला?
कोणी असाच उठतो आणि काहीतरी दहशतवादाचे घटना घडवून आणतो. इतक्या काही सोप्या नसतात गोष्टी मित्रांनो, इतक्या सोप्या नसतात. तेव्हा ज्या पद्धतीने दिशाभूल युपीए सरकारने भारतीय जनतेची केलेली आहे आणि अशा पद्धतीत केली आहे की त्याचा गैरफायदा पाकिस्तानला मिळावा, जे पाकिस्तानला पाहिजे होतं ते निर्णय भारतामध्ये चाललेले होते आणि त्याची ढळढळीत अशी उदाहरणाची मालिकाच्या मालिका तुम्हाला दिसत जाईल. अतिशय गंभीर गोष्ट आहे मित्रांनो. आणि हा ही जी स्टेटमेंट आहे, ही स्टेटमेंट आहे त्याच्यावरती विचार करा. अजून सुद्धा तीन फेऱ्या आहेत, तीन मतदानाच्या फेऱ्या आहेत, या सगळ्याचा गंभीर विचार तुम्ही करावा अशी मी तुम्हाला कळकळीने विनंती करते. कारण पुन्हा हे दिवस जर का तुम्हाला बघायचे नसतील आणि हे युपीएचे सरकार जाऊन दहा वर्ष झाली, दोन हजार आठच्या या गोष्टी आहेत आणि त्याचा सगळा जो सागा आहे तो आपण बघितला, परंतु तुमच्या विस्मरणात गेलं असेल तर आजच्या घडीला भारतामध्ये जिथे जिथे भाजपचं राज्य नाही तिथे तिथे हिंदूंची अवस्था काय आहे त्याचा जरूर विचार करावा असं मी तुम्हाला आवाहन करते. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर जरूर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, ह्या व्हिडिओचा जो विस्तार आहे, त्याची व्याप्ती आहे ती जितकी वाढवून हे तुमच्या हातामध्ये आहे. आणि पुरोहितांनी जे काम केलं, जे राष्ट्रासाठी काम केलं त्याच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांच्या ऋणामधून थोडंसं का होईना पण उतराई होण्यासाठी म्हणून हे इतकंसं छोटं काम तुम्ही जरूर कराल ह्याची मला आशा आहे. धन्यवाद.